या लाडक्या बहिणीकडून ₹1500 पाठीमागं घेतले जाणार म्हणजे जाणार. तर कोण आहेत त्या लाडक्या बहिणी समजून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ज्या महिलांना ₹1500 किंवा 1500पेक्षा जास्त जर पेन्शन किंवा सरकारी योजनेची लाभ भेटत असेल, थोडक्यात सरकारी योजनेचे जे पण काही पैसे मिळत असेल, 1500 किंवा 1500पेक्षा जास्त पैसे असेल, तर या महिला या योजनेतून अपात्र झाल्या म्हणून समजाच, कारण फॉर्म भरू शकत नाही आणि GRनुसार तुम्ही पात्र नाही असं सरकारचं म्हणणं आहे. तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तो मंजूर पण झाला असेल, तुम्ही असं समजू नका की तुमचा फॉर्म भरला आहे, तो मंजूर झाला, हे पैसे आले, जर भविष्यात डिलेट झाला तर झाला, नाही तर नाही झाला, पण असं काही समजू नका. हे पैसे तुम्हाला रिटर्नच करावे लागेल. नोटीस येणार तुम्हाला कसं सरकारची, तरी पण तुम्ही हे पैसे रिटर्न भरले नाही तर सरकार थ्रू आपल्या गावातल्या तलाठी कार्यालयामध्ये याची यादी येणार आणि हे पूर्ण वसुली करायचे काम तलाट्याचे असणार आहे. तर तुम्ही हे सगळ्यातून वाचवण्यासाठी तुम्हाला आत्ता चान्स आहे. तुम्ही एक तर स्वतःहून अपात्र व्हा, नाहीतर तुम्ही चुकून फॉर्म भरला आहे असा एक अर्ज भरून तलाठी कार्यालय किंवा ग्रामपंचायतमध्ये जमा करा, जेणेकरून तुम्ही या प्रकरणातून वाचले जाणार. आणि जर तलाट्याकडे किंवा ग्रामसेवकाकडे जर ही अथॉरिटी आली की तुम्ही त्यांचे फॉर्म अपात्र करू शकता, तर ते पहिला तुमचा फॉर्म अपात्र करतील आणि तुम्हाला जेवढे पैसे आले तेवढे तुम्ही यूज करू शकता किंवा वापरू शकता. पण जर तलाट्याला किंवा ग्रामसेवकाला अशी जर मागणी आली, त्यांनी आता अजूनपर्यंत जे अर्ज अपात्र केले नाही त्यांच्याकडून वसुली करा, तर तुम्हाला हे सर्व आलेले पैसे पूर्णपणे पाठीमागे द्यावा लागेल. तर समजून घ्या, इन्कम टॅक्स भरणारे, 5 एकरापेक्षा जास्त शेतीधारक आणि फोर व्हीलर गाडी असणारे सगळ्यांना या GRचा पूर्ण अभ्यास करून तो फॉर्म अपात्र करा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला.